हा माझा मित्र आहे, अकोले तालुक्यातल्या पिंपळगाव खांडचा रवींद्र गवांदे. रवींद्र गवांदे आपल्या संगमनेर कॉलेजमध्ये बीव्होक म्हणजे बॅचलर ऑफ वोकेशन असा कोर्स चालतो. त्यामधल्या डेअरी सायन्स या विषयामध्ये तो शिकत होता आणि दुसऱ्या वर्षी इंटर्नशिपचा एक वर्षाचा कालावधी त्यांना प्रत्यक्ष काम करावं लागतं आणि त्यामुळे त्याला डेन्मार्कहून तशा पद्धतीची संधी आली. त्या कोर्समध्ये शिकणारे सुमारे 25-30 विद्यार्थी आता सध्या डेन्मार्कमध्ये काम करतायत. पण थोडंसं जाणून घेतलं पाहिजे की कोण विद्यार्थी त्या कोर्सला येऊ शकतात. तर रवी, तुला दहावीला किती मार्क पडले होते?
मला दहावीला 41% पडले होते.
दहावीला 41% पडले. मग त्याच्यानंतर तू आर्ट्स घेतलं, कॉमर्स घेतलं, काय घेतलं होतं?
त्यानंतर मी 11वी 12वी आर्ट्स मधनं केली. त्यानंतर बारावीला 61%.
बारावीला किती मार्क पडले? बारावीला आर्ट्समध्ये 61% पडले आणि मग त्यानं डेअरी प्रॉडक्ट या विषयामध्ये संगमनेर महाविद्यालयात प्रवेश घेतला. 2 वर्ष त्या ठिकाणी शिक्षण घेतलं. तिसऱ्या वर्षी इंटर्नशिपसाठी डेन्मार्कला गेला. तर डेन्मार्कच्या कोणत्या गावात तू काम करतोय सध्या?
मी डेन्मार्कमध्ये टोंडर म्हणून सिटी आहे.
टोंडर. पहिला प्रश्न आहे की तुला पगार किती मिळतो बाबा तिथे?
मला पगार अराउंड 2 लाखाची समथिंग.
2 लाख रुपये पगार त्याला त्या ठिकाणी मिळतोय महिन्याला ना?
हो, महिन्याला.
महिन्याचा 2 लाख रुपये पगार मिळतोय. तिथला खर्च किती होतो राहण्याचा, खाण्यापिण्याचा?
खर्च मला घरभाडं समथिंग 18,000 रुपये आणि राहायला 15-16 हजार रुपये.
म्हणजे सगळे मिळून 30 एक हजार रुपये खर्ची जातात.
हो, महिन्याला.
आणि 1,70,000 रुपये तुझी बचत होते.
हो.
आणि ते तू घरी पाठवू शकतोस.
हो.
हे सगळं करण्यासाठी, तिथे जाण्यासाठी पैशांची गरज होती. तर त्यावेळेस किती पैसे लागले तिथे जायला आणि तिथे 3 महिने तुझं बँक अकाउंट ओपन होईपर्यंत तिथे तुला सर्व्हाइव्ह करायचं होतं, त्यासाठी किती पैसे लागले?
मला 3 महिन्यासाठी समथिंग 70-80 हजार रुपये, लाख रुपये धरून चालेल.
3 महिन्यासाठी लाख लाख एक रुपये तिथे लागले. पण जायचा याचा खर्च?
जायचा 5 लाखापर्यंत.
सगळे मिळून 4-5 लाख रुपये त्याला खर्च. पण तेवढे पैसे त्याला घरून जमवणं शक्य नव्हतं. मग काय घडलं?
आपल्या कॉलेजमध्ये संस्था ऑफिस म्हणून आहे, त्याच्यामध्ये विद्याधन कलेश योजनेतून मला 2 लाखाची मदत भेटली आणि त्या मदतीमुळे मला डेन्मार्कला जाणे किंवा पुढे शिकण्यासाठी संधी मिळाली.
2 लाख रुपये बिनव्याजी मिळाले. मग ते परत पाठवले का?
हो, 3 महिन्यानंतर माझं बँक अकाउंट उघडलं. त्यानंतर 2-1 महिन्यात बाकीच्या गोष्टी क्लिअर करून मी पैसे रिटर्न केले.
आपल्याकडे आपले माजी विद्यार्थी अविनाश भोसले आहेत, त्यांनी या कामासाठी खूप मोठी मदत केलेली आहे, मोठी रक्कम दिलेली आहे कॉलेजकडे आणि त्यातून या विद्यार्थ्यांना मदत दिली जाते आणि ते परत करतात ती मदत. पण मुलं उभी होतात आणि तिथे डेन्मार्कमध्ये एक मोठा गायींचा गोठा, गोशाळा तो आता सांभाळतोयस. तुझ्या गोशाळेमध्ये किती गायी आहेत?
सध्या दुधाच्या 600-700 गायी आहे आणि पूर्ण गोठ्यामध्ये 1400-1500 गायी आहेत.
त्या 1400-1500 गायी ज्या आहेत त्या गायींना राखण्यासाठी तिथे मॅनपॉवर किती आहे?
मॅनपॉवर 9 जण आहे, 9-10 जण आहे.
9 जण मिळून 1500 गायी सांभाळतात.
हो,
सगळं ऑटोमॅटिक असतं का?
सगळं ऑटोमॅटिक आहे.
म्हणजे तुम्हाला साफसफाई, शेण काढणं काही करावं लागत नाही?
काहीच काही सगळं मशिनरी आहे, रोबोट्स आहे. फक्त आपल्याला ते रोबोट्स कंट्रोल करणे किंवा मॅनेजमेंट पाहणे ह्या गोष्टी आपल्याकडे असतात.
म्हणजे गायींना पाणी पाजणं असेल, चारा घालणं असेल, गायींना फिरवणं, हे सगळं कसं काय होतं? दूध काढणं?
दूध काढण्यासाठी रोबोट्स आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी नंतर. तसंच गाईला पाणी पाजणे ते सगळं ऑटोमॅटिक आहे, सगळं त्यांच्यासाठी काही करावं लागत नाही.
तुला इंग्लिश येत नाही तरी तुला तिथे कसं काय जमलं?
<laughs> इंग्लिश शिकलो मी, कारण तिकडे जाण्यासाठी IELTS international English language testing सिस्टमची एक टेस्ट असते, ती दिल्याशिवाय आपल्याला विजा भेटत नाही. त्यामुळे आपल्याला थोडी इम्प्रुव्हमेंट करावी लागते इंग्लिशमध्ये.
तुला अवघड गेलं का ते?
नाही, एवढं काही अवघड नाही, प्रयत्न केल्यावर सगळं सोपंच जातं.
आणि आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना जो आत्मविश्वास कमी पडतो की मी करेल का, मला जमेल का, तिथे काय खाईल, कुठे राहील, तुला काही असे प्रश्न आले नाही का?
नाही, पहिल्यापासून मला कष्ट करायची सवय होती आणि त्यातल्या त्यात मी सेकंड जॉब, कॉलेज शिकताना सेकंड जॉब म्हणून हॉटेलमध्ये काम करत होतो, त्यामुळे कुकिंगची मला काहीच अडचण नाही आली आणि बाकीच्या गोष्टी पण गेल्यावर समजतात.
पाण्यात पडलं की पोहता येतं, पाण्यात उडी मारणं हे महत्वाचं असतं, हे रवीच्या या उदाहरणावरून आपल्याला लक्षात येईल.
हो.
आणि एक अद्भुत असं काम केलं आणि एकट्या रवीनं नाही केलं, त्याचे असे 25-30 मित्र आहेत की जे तिथे डेन्मार्कला गेलेत आणि त्यांच्या पुढच्या मुलांना ते मार्गदर्शन करतात, त्यांना तिथे कुठे ना कुठे जॉब मिळेल अशी व्यवस्था करतात. आता तुला किती वर्ष तिथे राहण्याची संधी आहे?
आता मी नोव्हेंबरमध्ये माझे स्टुडंट कॉन्ट्रॅक्ट संपन, त्यानंतर मला 4 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट भेटेल. 4 वर्ष मी राहू शकतो आणि ते आपल्याला पाहिजे तसं नंतर वाढवू शकतो, 8 वर्ष, 10 वर्ष.
आणि ते 4 वर्ष तुला काय पगार मिळेल?
अराउंड समथिंग 3 लाख.
3 लाखावर त्याची इन्क्रीमेंट होईल आणि महिन्याला 3 लाख रुपये पगार त्याला मिळायला सुरुवात होईल. अशा पद्धतीनं आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना विभोगच्या कोर्सेसमधून, मग ते हॉटेल मॅनेजमेंटचा असो, डेअरी सायन्सचा असो, या कोर्सेसमधून ज्या संधी जगभरात निर्माण होत आहेत त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे रवींद्र आहे. आणि रवीच्या या यशाबद्दल संगमनेर महाविद्यालय शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीनं त्याचं मनःपूर्वक अभिनंदन करताना मला अतिशय आनंद होतोय.
खूप खूप.